Pankaja Mundeचा अराजकता माजवण्यासाठी प्रयत्न करतायत असं माझं भाजपच्या सगळ्या नेत्यांना सांगणं आहे. शरद पवारांच्या पायाचं तीर्थ घेतलं पाहिजे या भुजबळ, हाके आणि या ओबीसी ओबीसी करणाऱ्या लोकांनी, की तारक यांनी बोलायचं धाडस केलं म्हणून ते गुन्हेगार नाहीये. त्यांना खूप त्याचं वाईट वाटलं, घरात त्यांच्या फार चिंतेचं वातावरण निर्माण झालं आणि ते मी बोललो त्यांना तर ते अक्षरशः रडले होते.
maratha aarakshan किंवा ओबीसी आरक्षण याचे केंद्रबिंदू बनलेले दोन जिल्हे, एक जालना जिल्हा आणि एक छत्रपती संभाजीनगर जिल्हा. मात्र या जिल्ह्याच्या सध्याला maratha aarakshan ओबीसी आरक्षणाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा सध्याला होत आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षणाला कुठेकडे गालबोट लागते का अशा देखील घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेल्या आहे. एका बैठकीमध्ये एका तरुणाला त्या ठिकाणी मारहाण सुद्धा करण्यात आली. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर काल परवाचीच घटना आहे, डॉक्टर तारक जे आहे त्यांच्या तोंडात सुद्धा काळं फासण्यात आलेले होते. काही काळ हे manoj jarange patil यांच्या खांद्याला खांदा देऊन चालणारे तारक हे होते, मात्र त्यांनाच ते काळं फासण्यात आलेलं आहे. नेमकं याच्यावर सविस्तर बोलण्यासाठी मराठा समाजाचे तज्ज्ञ अभ्यासक जे आहेत balasaheb sarate आपल्यासोबत आहेत. सर, ह्या दोन ज्या घटना झाल्यात या घटनेकडे तुम्ही एकंदरीत पहिले ते कसं बघताय?
तुम्ही ते एकच घटना सांगितली की तारक जे आहे त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं. त्याची पार्श्वभूमी थोडी लक्षात घेऊ आपण की जरांगे पाटलांचं जे मागचं उपोषण झालं त्याच्यापूर्वी त्यांनी 4-5 जण ते गेले ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी आणि त्यांनी कलेक्टर ऑफिसला सांगितलं की बाबा हे उपोषणाला परवानगी देऊ नका, कारण गावातल्या लोकांचं आता म्हणणं असं आहे की आम्हाला थोडा त्रास होऊ लागला. त्या सगळ्या जातीचे लोक असतात गावामध्ये आणि ग्रामपंचायतीच्या सदस्याने जर एखादी भूमिका घेतली तर त्यांनी भूमिका घेण्याचा त्यांना पण अधिकार आहे किंवा त्यांचं ते कर्तव्य पण असतं. आता तुम्ही त्यांनी ती भूमिका घेतली आणि त्याच्यानंतर सुद्धा उपोषण झालं. आता आपण एक गांभीर्याने विषय घेतला पाहिजे की ते उपोषण झाल्यानंतर त्याचे पडसाद काय उमटले, तर हाके नावाचे व्यक्ती जे कोणाला माहिती नव्हते फारसे, ते त्या वडीगोद्रीच्या पुलाखाली येऊन बसले. त्यांना जालना जिल्ह्यातले एक भुजबळाचा कार्यकर्ता त्यांच्या बरोबर जाऊन बसला आणि 4-5 दिवस कोणी तिकडे ढुंकून पाहिलं नव्हतं. पण याच्या मागे मग राजकारण सुरू झालं आणि पंकजा मुंडेंनी त्याच्यात भूमिका केली जी मराठा विरोधी भूमिका आहे. खरं म्हणजे pankaja munde या भाजपच्या वरिष्ठ नेत्या आहेत. त्यांनी एक निवडणूक हरलं म्हणून करिअरचं डावावर लावायची काही गरज नव्हती. त्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे होती की बाबा माझं काय चुकलं, मराठा समाजाला त्यांनी जाऊन विचारायला पाहिजे होतं. जर काही चुकलं असेल तर मी दुरुस्त करीन, पण इथून पुढे आपण सगळे मिळून काम करू, निवडून नाही आले तर काही फरक पडत नाही, मी जबाबदार नेता आहे. अशी भूमिका घेऊन त्यांनी समाजाला विश्वास दिला असता तर त्यांचं मोठेपण अजून वाढलं असतं आणि त्यांच्या करिअरमध्ये त्याच्यामुळे वाढ झाली असती. आणि त्यांनी त्या हाकेच्या भूमिकेला पाठिंबा दिला आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्याची खिल्ली उडवली आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाची खिल्ली उडवली. आणि त्याच्यामुळे काय झालं तर हाकेंचं आंदोलन पेटलं.
किंवा पेटवलं गेलं, त्याचं ती हवा करण्यात आली, मीडियाला तिथे पाठवण्यात आलं. 100 लोक असले तर हजारो लोक आहे म्हणून मीडिया सांगत होता, दिसत होतं समोर 100च लोक आहे तरी सुद्धा. मग असं सगळं कृत्रिमरित्या त्याला काय केलं, हाईप देण्यात आली त्या हाकेंच्या उपोषणाला. आणि त्याच्यातून समोर जे झालं ते किती वाईट झालं. म्हणजे ते मराठा समाजासाठी काही चांगलं झालं का? ते कायमचं पुन्हा मराठा चर्चेत आला ना, किंवा दोन गटातला वाद, हा आरोप झालाच की नाही मराठ्यांवर. म्हणजे मला तर असं वाटतं की डॉक्टर रमेश तारक यांनी जे अंदाज लावला होता तो अंदाज खरा ठरला म्हणावा लागेल ना मग आपल्याला, कारण त्याचे पडसाद तर उमटलेले दिसत आहेत. आणि त्याला त्यांची भूमिका व्यक्त करायला तर बरेच दिवस, महिना दीड महिना होऊन गेला. मग त्याच्यानंतर त्यांच्याशी 4 कार्यकर्त्यांनी जाऊन बोलणं केलं असतं, बाबा तुमचं चुकलेलं आहे, तुम्ही याच्याबद्दल खेद व्यक्त केला पाहिजे, तुम्ही असं नको करायला पाहिजे होतं, आपल्या समाजात फूट दिसते, असं सामोपचाराने त्यांच्याशी संवाद होऊ शकला असता. आणि तसं झालेलं नाहीये. अचानक त्यांच्यावरती समजा काळं फासण्याचं किंवा त्यांच्या दवाखान्यात जाऊन त्यांचा अपमान करण्याचं, त्यांच्या तिथे नर्स होत्या, आणखी मिसेस होत्या वाटतं, म्हणजे हे चुकीचं झालं. कारण ते एक जबाबदार गृहस्थ आहेत, डॉक्टर आहेत, पेशाने प्रतिष्ठित आहेत आणि मराठा समाजाचे ते निष्ठावान आहेत. जरांगे पाटलाच्या प्रत्येक मागणीला त्यांचा आजही पाठिंबा आहे, ते जरांगे पाटलापासून तुटलेले नाही आहेत. मग एखादं त्यांनी वेगळं मत व्यक्त केलं तर त्याला उत्तर देण्याची पद्धत आहे ना. जरांगे पाटलांचे दोन महत्वाचे गुण आहेत त्यांच्या आंदोलनाला यश येण्याचे. एक तर ते त्यागी आहेत आणि इमानदार आहेत, समाजासाठी त्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवलं अशी भावना आहे समाजाची. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की ते सनदशीर मार्गाने आंदोलन करतात, घटनात्मक मार्गाने आंदोलन करतात, धाक दपटशा दाखवून किंवा गुंडागर्दी करून आंदोलन करीत नाहीत, म्हणून समाज त्यांच्या बरोबर आहे. मग त्यांच्या आंदोलनाच्या जर या भूमिका आहेत तर आपण जरांगे पाटलांना सपोर्ट करतो या नावाखाली आपण असं कसं कोणाच्या अंगावर चालून जाऊ शकतो? त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की याच्या पूर्वी विचार विनिमय होऊन काय करायचं बुवा तारकच्या बद्दल असा विचार करायला पाहिजे होता. आणि असं भूमिका घेऊन आपल्या समाज बांधवांच्या वर धाक निर्माण करणं याच्याने काही मराठा समाजाचं आंदोलन पुढे जाऊ शकणार नाही. सुनील कोटकर आमचे मित्र आहेत, अनेक वर्षापासून समाजाचं काम करतात, प्रत्येकाचं योगदान आहे समाजामध्ये. 2 दशके 4 दशके काम करणारे खूप माणसं आहेत, या सगळ्यांना याच्यामध्ये सहभागी करून घ्यायला पाहिजे अशा वेळी. आणि काय खरंच हिताचं आहे ती भूमिका ठरवून आपण पुढे जायला पाहिजे. तारक यांच्यावर जे अपमानास्पद प्रसंग ओढवला तो योग्य नाही झाला असं मी स्पष्ट सांगतो. त्यांना खूप त्याचं वाईट वाटलं, घरात त्यांच्या फार चिंतेचं वातावरण निर्माण झालं आणि ते मी बोललो त्यांना तर ते अक्षरशः रडले होते. आणि असा प्रसंग समाजामध्ये घडू नये, कारण तो एक इमानदार माणूस आहे, बिलकुल समाजाला एक निष्ठावान माणूस आहे. जरांगेच्या आंदोलनातलाही तो निष्ठावान सरदार आहे.
त्यांनी फार मोठं काम जरांगेंच्या बरोबर केलेलं आहे. अतिशय त्यांनी पण अंगावर घेऊन काम केलेलं आहे. ते आपण एखाद्या कृतीतून आपण त्याला दूर लोटू नये एवढंच माझं म्हणणं आहे.
बरोबर आहे. निश्चितच डॉक्टर तारक जे आहेत हे एकदम जवळचे आणि हे सगळ्यांना माहीत देखील आहेत.
जरांगेंचं पण जवळच आहे.
हां, नाही, तो हे डॉक्टर तारकांबद्दल बोलतो मी. त्यांचा हा विषय आहे की ही त्यांची भूमिका आहे का गावकऱ्यांची, म्हणजे सध्या ते मध्यंतरी गावाची चर्चा झाली होती, गावकऱ्यांची भूमिका होती की बाबा असं वाटतं जी तारकांनी भूमिका घेतली ती.
हे पहा कसं आहे, शेवटी जरांगे पाटलांचं आंदोलन आता उंचीवर आहे आणि अशा वेळी कोणी समोर येऊन बोलत नसेल, तारक यांनी बोलायचं धाडस केलं म्हणून ते गुन्हेगार नाहीयेत. आपण अजून, मी तरी त्या गावात अजून गेलो नाही आता या आजच्या काळामध्ये, आणि त्यामुळे मी आत्ता सांगू शकणार नाही की गावकऱ्यांचं नेमकं काय मत आहे. पण तारक म्हणतात त्यांना जाणवलं असेल तर त्यात तथ्य काय वाटतं, कारण त्याच्यानंतर हाकेचं आंदोलन होऊन समाजामध्ये प्रचंड वाद उभा राहिला ना, मग याच्या मागे त्यांना काही जाणवलं असेल ना आधी. तारक हे अनुभवी माणूस आहे ना, निष्ठावान माणूस आहे ना, जरांगेचा पाठराखा आहे तो आज पण. म्हणून मला तारकांची भूमिकेत समजून घ्यायला पाहिजे होती, हे माझं आज पण म्हणणं आहे.
आता जरांगे पाटलांनी थेट आता ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करण्यात आलेलं आहे आणि ज्यामुळे मोठी अराजकता होऊ शकते असं pankaja munde म्हणतात.
pankaja mundeचा अराजकता माजवण्यासाठी प्रयत्न करतायत असं माझं भाजपच्या सगळ्या नेत्यांना सांगणं आहे. अरे एवढा मोठा पार्श्वभूमी असलेला नेता pankaja munde, ज्यांना गोपीनाथराव मुंडेचा वारसा आहे, आणि ज्यांना नियतीनेच एवढी मोठी संधी दिलेली आहे, त्यांनी सगळ्या समाजाचा नेता व्हायला पाहिजे ना. केवळ एका जातीचा आणि चार दोन टाळक्याच्या मागे कशाला उभं राहावं त्यांनी. त्यांनी मराठा समाजाचं दुःख समजून घ्यायला पाहिजे, ते तर मराठवाड्यातले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की जरांगे जे म्हणतात आम्ही ओबीसी आरक्षण चॅलेंज करू, ते का म्हणतात? कारण हाकेसारखे माणसं किंवा भुजबळांसारखे माणसं म्हणतात की या ओबीसीच्या नोंदी खोट्या आहेत, कुणबी म्हणून ज्या नोंदी मिळाल्या त्या खोट्या आहेत, आम्ही 54 लाख नोंदी रद्द करू, आम्ही सरकारकडे असं करू, असं म्हणतात. त्याच्यामुळे जरांगे पाटलांना काहीतरी तो उत्तर द्यावं लागेल ना. मुळामध्ये जे नोंदी सापडल्या त्या घटनात्मक प्रक्रियेतून समोर आलेल्या सरकारी कागदपत्रामधल्या अधिकृत नोंदी आहेत आणि ज्यांच्याकडे नोंद आहे त्याला आरक्षण देण्याची पद्धत आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्या विरुद्ध बोलण्याचं जे धाडस करतात, हाके असेल, शेंडगे असेल, भुजबळ असेल किंवा तत्सम कोणी असतील, तर पंकजा मुंडेंचं जबाबदार नेतृत्व कोणत्या बाजूला झुकायला पाहिजे? पंकजा मुंडेंनी त्यांच्या करिअरचा विचार करायला नको का? त्यांनी अशी एकांगी भूमिका घ्यायला नाही पाहिजे. त्यांनी उलट हारल्यानंतर मराठा समाजात जाऊन बसून माझं काय चुकलं का बुवा असा प्रश्न विचारायला पाहिजे होता. त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलनाला गालबोट नको लावायला पाहिजे. हे समजून घेण्याचे विषय आहेत. मला सुद्धा त्यांच्या करिअरची काळजी वाटते की त्यांनी अशी एकांगी भूमिका नसती घ्यायला पाहिजे.
आणि ते चुकीचं आहे तसं म्हणणं. जरांगेच पाटील जे म्हणतात ओबीसी आरक्षण चॅलेंज करू, तसं चॅलेंज करता येण्यासारखं आरक्षण आहे. त्या ओबीसीचं आरक्षण घटनात्मक प्रक्रिया न करता दिलेलं आहे, त्यांचा कोणताही अभ्यास नोंदविलेला नाही. आयोगाच्या अहवालाच्या गोष्टी सांगतात, ते अहवाल माझ्याकडे सगळे अहवाल आहेत मागचे, एका एका पॅरेग्राफचे दोन दोन ओळीचे चार चार पानाचे अहवाल आहेत, त्याला काही मतलब नाही आहे. आणि जे आरक्षण चालू आहे 67 पासून त्या जाती तर सगळ्या आजही आरक्षणात आहे, त्यांचे कुठे अहवाल आहेत? त्यांच्या लोकसंख्येचा रेकॉर्ड नाही, त्यांचं प्रतिनिधित्व आज त्यांच्या लोकसंख्येपेक्षा जास्ती झालंय शासकीय सेवेमध्ये. हे सगळं आम्ही कोर्टासमोर मांडलेलं आहे, माझ्या याचिकेतून पण मांडलेलं आहे. पण जरांगे पाटलांनी जर ठरवलं चार चांगले मोठे वकील लावून त्यांच्या विरुद्ध केस टाकायची आणि ते आरक्षण रद्द करायचं ओबीसीचं, व्हीजेएनटीचं, ते आरक्षण रद्द होऊ शकतं हे मी सांगू शकतो. म्हणजे तशी परिस्थिती आहे. ते तसं जरांगे करतील का तर मला वाटत नाही ते करतील, कारण त्यांनाही सामान्य समाजाच्या हिताचा चिंता आहे. ते काही हाके साहेब म्हणले किंवा भुजबळ साहेब म्हणले, शेंडगे म्हणले किंवा पंकजाताई म्हटल्या म्हणून जरांगे कोर्टात जाऊन ते खरंच रद्द करतील का, असं काही करतील असं मला वाटत नाही. पण केलं तर ते रद्द होऊ शकतं असं मी सांगू शकतो.
केलं तर होऊ शकतं, बरोबर आहे. सांगताय हाके मध्यंतरी म्हणतात की जरांगेला काहीही अभ्यास नाही आहे, धरली जीभ लावली टाळवलं, अशा पद्धतीनं जर हिंमत असेल तर माझ्यासमोर बसा आणि माझ्यासमोर तुम्ही दोन गोष्टी अभ्यासपूर्वक बोला, मग ती लायकीच त्यांची नाही आहे. मात्र मग हाकेंचं तुम्ही आव्हान स्वीकारू शकता का हे चर्चेत? मग
<laughs> जरांगे पाटील म्हणले होते लायकी नसलेल्या माणसाच्या हाताखाली काम करावं लागतो, तेव्हा भुजबळांना किती लागलं होतं, आणि मग आता हे लायकीचे शब्द वापरतात तर मग हे कोणत्या लायकीचे माणसं आहेत? मी मुळात पब्लिकली सांगितलेले आहे, हाके काही मेरिटचा विद्यार्थी आहे का? हाकेने असं कुठेच हुशारी सिद्ध केली की त्याने दुसऱ्याबद्दल असं बोलावं? हा बा तुला काही प्रश्न असतील किंवा कोणालाही प्रश्न असतील आरक्षणाचे, तर मग तटस्थपणे एका जबाबदार व्यासपीठासमोर चर्चा घडवून आणावी.
दुसरा एक महत्त्वाचा विषय त्यांनी बोलला, एकीकडे जरांगे पाटील गरजवंत मराठ्यांचा लढा, कोणते गरजवंत मराठी हाके म्हणतात, कोणते गरजवंत मराठी ज्यांच्याकडे कारखाने आहेत, मोठ्या मोठ्या बिल्डिंग, मोठे बिल्डिंग सगळं आहेत, मोठ्या मोठ्या संस्था ह्या मराठ्यांच्या हातामध्ये आहेत, हे कोणते गरजवंत मराठा म्हणून त्यांना थेट असं सांगितलं.
आता तुम्ही सांगा की pankaja munde, धनंजय मुंडे भटके आहेत का? शेंडगे, प्रकाश शेंडगे किंवा laxman hake हे भटके आहेत का? आणि भुजबळ हे कोण मागासलेले आहेत का? कोण मागासलेले आहे सांगा ना मला तुम्ही. आता गावीत आहेत नंदुरबारचे, आदिवासी म्हणून निवडून येतात फॅमिली, ते काय आदिवासी आहेत का? मुळामध्ये हे प्रश्न विचारताना 10 वेळेला विचार केला पाहिजे की आपण बोलतो काय, थोडं तरी त्याला सज्जनतेचा आहे का काही अंश त्याच्यामध्ये. मुळातच आरक्षणाची जेव्हा मागणी होते तेव्हा मेजॉरिटी समाज कोणत्या परिस्थितीत आहे हे लक्षात घेतलं. आता आपण कारखान्यांचं बोलू. आता तर सहकारी कारखाने राहिलेले नाहीत, पण आपण सगळे साखर कारखाने एकत्र धरू. बीड जिल्ह्यातले साखर कारखाने जसे बजरंग बाप्पाकडे आहेत, तर बजरंग बाप्पा कुणबी हे धनंजय मुंडेंनी पब्लिकली सांगितलं की नाही सांगितलं? मग ते ओबीसी कडे कारखाना आहे ना तो. आणि धनंजय मुंडेकडे काय आहे आणि पंकजा मुंडेंकडे काय आहे? पंकजा मुंडेंनी 21 लाखाचा जीएसटी भरला की नाही भरला? जो डुबावला होता तो कशाचा भरला बरं त्यांनी? वैद्यनाथ अर्बनचा कोण मालक आहे? आणि सगळ्या अर्बन सहकारी बँका ज्या आहेत ते कोण, त्याच्यात काय मराठा आहेत का लोक? सहकारी सोसायट्यामध्ये 50% रिझर्वेशन आहे, सहकारी बँकांमध्ये 50% रिझर्वेशन आहे, सहकारी कारखान्यामध्ये 50% रिझर्वेशन आहे. ग्रामीण भागामध्ये झेडपी, पंचायत समिती किंवा स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्या मनपा, नगर परिषदा इकडे सगळीकडे 50% रिझर्वेशन आहे. आणि मग मराठा कसं काय तिथे डॉमिनंट होऊ शकतो? आणि जमिनीचं तुम्ही जर असेल तुमचं खुमखुमे, तर माझं सरकारला मागणी आहे आणि याला पाठिंबा द्यायला पाहिजे सगळ्यांनी की आज जमिनीची, शेतजमिनीची कोणाकडे किती जमीन आहे याची त्यांनी खरंच मोजणी करावी आणि त्याच्यानंतर जाहीर करावं की कोणत्या जातीकडे किती जमीन आहे. हे चॅलेंज आहे माझं सरकारला पण, पंकजा मुंडेला पण, त्या सरकारमध्ये आता केंद्रात पण जाणार आहेत, त्यांनी हे जमिनीची मोजणी करावी. शरद पवारांसारखे सर्व दुसऱ्या जातीचे हित करणारे लोक आहेत मराठ्यांमध्ये, म्हणून यांना एवढं आरक्षण मिळालं. शरद पवारांच्या पायाचं तीर्थ घेतलं पाहिजे या भुजबळ, हाके आणि या ओबीसी ओबीसी करणाऱ्या लोकांनी, की त्यांनी प्रचंड दिलं ओबीसींना. त्यांनी याच्यात राजकारणातल्या आरक्षणामध्ये त्यांचा मेन पुढाकार आहे, त्याचा मराठ्यांना प्रचंड त्रास झाला. मराठा खूप नाराज आहे शरद पवारांवर, पण या भुजबळ सारखे उलटी टांग करणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे, त्यांना सोडून जाण्यापूर्वी दहा दहा विचार करायला पाहिजे होता की शरद पवारच तुमचा खरा बाप आहे, तुम्हाला फायदा देणारा.
शेवटचा प्रश्न सर माझा एक अभ्यासक म्हणून तुम्हाला आता अभ्यासक म्हणून तुम्हाला हा प्रश्न आहे, हे दोन्हीही OBC andolan असो किंवा मराठा आंदोलन, जरांगे पाटलाचं आंदोलन असो, यांचा मी म्हणून नेमकं एंड कसा असेल, यांचा नेमकं हे पुढचं ह्या आंदोलनाची दिशा कशी असेल आणि याचा एंड कसा असेल नेमकं याचा, हे समाप्त कुठं होऊ शकतं हे?
मराठा समाजाच्या आंदोलनाचा शेवट काय होईल? तर मराठा समाजाला आरक्षण मिळेल, कारण आरक्षण मिळणं हाच त्याचा शेवट आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. मग आरक्षण कसं मिळेल? तर त्याच्यासाठी संवाद करावा लागेल. समजा ओबीसीतून आरक्षण पाहिजे, पण ते टिकाऊ आहे की नाही याच्यावरती चर्चा करावी लागेल. तुम्हीच म्हणताना त्याला मी घालून टाकेल म्हणजे ते टिकाऊ नाहीये असा त्याचा आशय होतो. मग टिकाऊ नसेल तर टिकाऊ काय आहे?
हे केलं पाहिजे, आपल्याला चर्चा केली पाहिजे, याच्यावर सरकारशी संवाद साधला पाहिजे. एकतर्फी मागणी करून आरक्षण नाही मिळणार. आरक्षण हे घटनात्मक प्रक्रिया करावी लागते आणि सरकारला पटलं, सरकारची इच्छा असली तरच आरक्षण मिळतं. मग त्यासाठी सरकारशी संवाद करावा लागेल. सरकारला काय देणं शक्य आहे, मराठा समाजाला त्याचा फायदा होणार आहे की नाही याचं परीक्षण करून आरक्षणाच्या भूमिका मांडाव्या लागतील. केवळ एक आम्ही खूप मोठं आंदोलन करू आणि सरकारला वेठीस धरू आणि आरक्षण मिळेल असं नाही होणार. तुम्ही आंदोलनही करावं लागेल आणि सरकारशी संवादही करावा लागेल. सरकारला काय देणं शक्य आहे त्याचं परीक्षणही करावं लागेल, फायद्याचं असेल त्याचे स्वीकारावं लागेल, जे फायद्याचं नाही ते अधिकचं मागावं लागेल. हाच याला मार्ग आहे.
ओके, खूप खूप धन्यवाद सर. नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर balasaheb sarate सरांनी एक मोठा एक या ठिकाणी गंभीर आरोपच या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मुळात हे आंदोलन जे आहे ओबीसीचं आंदोलनच नाही आहे, फक्त काही वोटर मोजणीत किंवा नेत्यांचं हे आंदोलन आहे, काहीतरी त्यांना पदरात पाडून घ्यायचं आहे ह्या असा त्यांनी गंभीर आरोप करण्यात आला आहे. म्हणून हे ओबीसीचं आंदोलन नसून मराठ्यांचं आंदोलन हे खरं आहे असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मात्र ओबीसीचं आरक्षण आणि maratha aarakshan नेमका हा वाद कुठपर्यंत चालेल आता हे देखील पाहणं आता सध्याला महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज mahatalks, छत्रपती संभाजीनगर.